कराडच्या राजकारणात सध्या एक मोठं वळण सुरू झालंय, जिथं स्थानिक राजकीय समीकरणं बदलण्याच्या मार्गावर आहेत. कराड पालिकेतील जनशक्ती आघाडीचे अध्यक्ष अरुण जाधव, माजी नगराध्यक्षा शारदा जाधव, दिवंगत नगराध्यक्ष जयवंतराव जाधव यांचा पुत्र आशुतोष जाधव आणि काही माजी नगरसेवक आता भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं ठोस संकेत मिळाले. हा पक्ष प्रवेश फक्त औपचारिकता नाहीये, तर शहराच्या राजकारणावर मोठा परिणाम करू शकतो. भाजपचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या पुढाकारातून होणारा हा प्रवेश मंगळवारी मुंबईत औपचारिक रंगत मिळवणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण देखील उपस्थित राहणार आहेत असं बोललं जात आहे. या प्रवेशामुळे कराड पालिकेतील राजकीय संदर्भ आणि शहराच्या विकासासाठी घेतलेल्या निर्णयांमध्ये वेगाने बदल होण्याची शक्यता आहे. राजकीय विश्लेषकांच्या दृष्टीने पाहता जाधव गटाचा हा निर्णय फक्त पक्षप्रवेशापुरता मर्यादित नाहीये, तर शहराच्या हित आणि विकासाच्या दृष्टीने घेतलेला निर्णायक पाऊल आहे. दिवाळीच्या निमित्ताने जाधव गट आणि भाजप नेत्यांमध्ये झालेली बैठक, आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी घेतलेली रणनीती आणि कृष्णा कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश भोसले यांनी दिलेली शुभेच्छा यामुळे हा प्रवेश अधिकच प्रभावी बनला. नगराध्यक्ष पद रिक्त असल्याने आणि 4 प्रभागांवर चर्चा सुरू असल्यामुळं अरुण जाधव किंवा आशुतोष जाधव यांच्यासाठी संधी निर्माण झाली आहे. त्यांचा लोकसंग्रह आणि लोकप्रियतेमुळे भाजपसाठी हा निर्णय रणनीतीसाठी महत्त्वाचा ठरतोय. थोडा इतिहास पाहिला तर 2001 मधील सार्वत्रिक निवडणुकीत जनशक्ती आघाडीची स्थापना झाली आणि तेव्हापासूनच जाधव गट कराडच्या राजकारणात सक्रिय राहतो. 2004 मध्ये अरुण जाधव यांनी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. पुढील निवडणुकांमध्ये 2009, 2014, 2019 आणि 2024 मध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांना साथ दिली. तसेच लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाच्या प्रचाराला हातभार लावला. आज जाधव गटाचा भाजप प्रवेश Congress, राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीसाठी धक्का ठरणार आहे. KaradMधील राजकारण आता एका नव्या टप्प्यावर पोहोचलं असून जुनी रणनीती बदलतीये आणि नवीन समीकरणं तयार होत आहेत. या घडामोडी शहराच्या राजकारणाचे नक्षे पूर्णपणे बदलू शकतात आणि आगामी काळात स्थानिक निवडणुकांवर याचा मोठा परिणाम दिसेल असं म्हणायला हरकत नाही.